घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
ठिकाणी स्वागत करते या महाविद्यालयाच्या वतीनं आणि अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या वतीनं. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना ही 93मध्ये झालेली आहे आणि पहिलं अधिवेशन अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचं धुळे जिल्ह्यात मोराणे या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतरचं अधिवेशन जे आहे हे कोल्हापूरला झालेलं आहे. राजर्षी या ठिकाणी शाहू पॅलेस जो आहे, या शाहू पॅलेसमध्ये दुसरं अधिवेशन शाहू महाराजांनी घेतलेलं होतं आणि नंतरचं अधिवेशन एकदम महाराष्ट्राच्या दुसऱ्या टोकाला विदर्भात नागपूरमध्ये युगांतर शिक्षण संस्थेनं घेतलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळी अधिवेशनं विदर्भामध्ये झालेली आहेत. त्याचबरोबर खानदेशामध्ये धुळे या ठिकाणी, त्याच्यानंतर काही अधिवेशनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि काही अधिवेशनं मराठवाड्यामध्ये झालेली आहेत. उदगीर या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आमचं एक अधिवेशन भुसावळ, नांदेड या ठिकाणी झालेलं आहे. आता हे यंदाचं अधिवेशन 34वं अधिवेशन, 33वं अधिवेशन आमचं या ठिकाणी कणकवली या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्र इतिहास परिषद आणि तिच्यामार्फत संपूर्ण इतिहासाचा प्रसार व्हावा आणि इतिहासामध्ये जे काही वाद विवाद वादंग असतील त्याचं शंका निरसन अभ्यासकांनी, विद्वानांनी करावं. त्याचबरोबर संशोधक जे आहेत नवनवीन कॉलेजमध्ये लागलेले, या संशोधकांना एक आपला शोधनिबंध सादर करण्यासाठी मुक्त व्यासपीठ मिळावं या दृष्टीनं हे अधिवेशन आम्ही दरवर्षी घेत आहोत. अधिवेशनामध्ये जे शोधनिबंध वाचले जातात, हे शोधनिबंध पुढच्या वर्षी जी संस्था अधिवेशन घेणार आहे त्या संस्थेनं ते अधिवेशनातले शोधनिबंध प्रकाशित करायचे असतात आणि संशोधकांना एक व्यासपीठ, नवसंशोधकांना, कारण नवसंशोधकांचे, नवशिक्यांचे शोधनिबंध हे त्या त्या काही जर उणिवा वगैरे असतील तर आम्ही पुढच्या वेळेला किंवा तो शोधनिबंध दुरुस्त करून द्यावा असं त्यांना सूचना करतो आणि त्याप्रमाणे ते शोधनिबंध प्रसिद्ध होतात. यानंतर काही वास्तू एक प्राचीन वारसा म्हणून आपण जतन करत असतो. काही वेळेला गव्हर्मेंटकडनं, सरकारकडनं या वास्तूंकडं दुर्लक्ष होत असतं. या वास्तूंचं जतन करावं. काही रिंग रोडमध्ये किंवा सार्वजनिक बांधकामाकडनं या वास्तू कदाचित पाडल्या जाण्याची शक्यता असते. त्याकडे सुद्धा आम्ही सरकारचं लक्ष वेधण्याचं ही परिषद प्रयत्न करत असते. आणि इतिहासामध्ये काही जे वादविवाद असतील त्याचंसुद्धा शंका निरसन या ठिकाणी या परिषदेमार्फत होत असतं. या परिषदेची स्थापना करण्यामध्ये प्रमुख वाटा डॉक्टर जयसिंगराव पवार जे आहेत कोल्हापूरचे, यांचा प्रमुख सिंहाचा वाटा आहे. आणि याच्याबरोबरच समा गर्गेंसारखे विचारवंत आहेत, त्याचबरोबर गजानन भिडेंसारखे विचारवंत आहेत. पुणे विद्यापीठातले कैलासवासी डॉक्टर अरविंद देशपांडे यांनीसुद्धा ह्या परिषदेच्या स्थापनेमध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे. परंतु 1994पासून खऱ्या अर्थानं परिषदेची धुरा जी आहे ही धुरा डॉक्टर जयसिंगराव पवार सांभाळत आहेत आणि परिषद पूर्णपणे एकसंघ ठेवण्याचं कार्य, परिषदेची वेगवेगळी अधिवेशनं वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रभर ही परिषद पोचावी हा हेतू प्रामुख्यानं डॉक्टर जयसिंगराव पवारांचा आहे असं म्हणायला हरकत नाही.
या कणकवली गावामध्ये प्रवेश केल्यानंतर खूपच आनंद वाटला, कारण मी 88-89मध्ये शिवाजी विद्यापीठामध्ये इतिहास विभागात MPhil करीत असताना आपल्याच कॉलेजचे एक प्रोफेसर, मला आता नाव आठवेना सरांचं, इतिहासाचे प्रोफेसर होते, ते MPhilला माझ्याबरोबर वर्गात होते. पण त्यांनी बऱ्याच वेळा मला म्हणले, सर कणकवलीला येता का, कणकवलीला येता का? ती इच्छा आज मला पूर्ण झाल्यासारखी वाटली आणि आनंद वाटला. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेची स्थापना 1991ला झाली, पण त्याची सुरुवात मॅडमनी सांगितल्याप्रमाणे 1994पासून या परिषदेची विविध अधिवेशनं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये घेण्यात आली. त्या अधिवेशनाची नावं आता मॅडमने आत्ता सांगितले. मागच्या वर्षी आम्हाला पालीला अधिवेशन घ्यायचं होतं, सरांनी, कदम सरांनी सुचवलं होतं, पण तिथल्या संस्थेनं अथवा प्राचार्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं आम्ही नेवाशाला घेतलं अधिवेशन.
आणि त्यानंतर आमच्या मनामध्ये रुखरुख होती. आम्ही कदम सरांना सारखं म्हणायचो, सर तुम्ही बोललात गपच बसलात, बोललात गपच बसलात, कधी घेता अधिवेशन वगैरे, आमचं सारखं सरांच्या मागे होतं. आणि त्या अनुषंगानं सरांनी ही वेळ आणलेली आहे. परिषदेमध्ये ही परिषद 2 दिवस चालते. या परिषदेची तारीख 16 आणि 17 जानेवारी 2026 शुक्रवार आणि शनिवार अशा 2 दिवशी घेण्यात आलेली आहे. कारण लोकांना यायला वेळ लागतो आणि नंतर एक दिवस रविवारची सुट्टी असते, काही स्टाफला त्याचा फायदा होतो, म्हणून शुक्रवार आणि शनिवार ही तारीख धरली जाते. मागच्या वर्षी पण केडगावला अधिवेशन झालं दौंडजवळ, त्या मॅडम केडगावच्याच आहेत, तर तिथं 17 आणि 18 ही शुक्रवार शनिवारची तारीख धरलेली होती. आम्ही अधिवेशनामध्ये जास्तीत जास्त 400 350 प्रतिनिधी येतात आणि त्या अनुषंगानं बरीचशी लहान कॉलेजेस धाडस करत नाहीत की एवढ्या लोकांची व्यवस्था कशी करायची वगैरे. पण अनेक लहान महाविद्यालयांनी सुद्धा ही अधिवेशनं घेतलेली आहेत. या अधिवेशनाचं स्वरूप असं आहे की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागातून अथवा महाराष्ट्राच्या बाहेरून जे इतिहासावर अथवा इतिहास विषय सोडून शोध निबंध पाठवतात परिषदेसाठी, ते शोध निबंध परिषदेमध्ये वाचले जातात. त्या प्रत्येक सेक्शनला एक सत्र अध्यक्ष असतो आणि तो सत्र अध्यक्ष त्या पेपरमधून एक उत्कृष्ट पेपर काढतो. अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या उत्कृष्ट पेपरला प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तीन विभागातल्या प्राध्यापकांसाठी मागील वर्षापासून उत्कृष्ट पेपर म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि त्याला 2500 रुपयाचं बक्षीस पण परिषदेने ठेवलेलं आहे. त्यानंतर अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेच्या वतीनं दरवर्षी पुरस्कार देण्यात येतात. नुसतं शोध निबंध सादर केले जातात असं नाही, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात ज्यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे अशा मान्यवरांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येतो. आणि हे मला वाटतं 12वं वर्ष आहे. मागील 12 वर्षापासून असे पुरस्कार देण्यात येतात. त्यामध्ये पहिला पुरस्कार आहे सेतू माधवराव पगडींचा पुरस्कार, त्यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो. इतिहासकार सेतू माधवराव पगडींच्या नावे पुरस्कार दिला जातो. दुसरा पुरस्कार वाशी बेंद्रे, इतिहासकार इतिहास भूषण वाशी बेंद्रे यांच्या नावे दिला जातो. आणि तिसरा पुरस्कार कोल्हापुरातली महाराष्ट्र प्रबोधिनी, महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीच्या मार्फत कैलासवासी आप्पासाहेब पवार कुलगुरू पुरस्कार दिला जातो. म्हणजे असे वेगवेगळे पुरस्कार या परिषदेच्या माध्यमातून दिले जातात. आणि याची निवड कशी होते मी तुम्हाला सांगतो. दरवर्षी एप्रिल अथवा मे मध्ये अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेची बैठक होते आणि त्या बैठकीमध्ये हे निर्णय घेतले जातात. हे निर्णय सर्वानुमते घेतले जातात आणि योग्य अशा माणसांची निवड करून त्यांना विचारलं जातं, त्यांनी तयार असतील तर त्याला पुरस्कार दिला जातो. तर पुरस्काराचा एक सोहळा हा उद्घाटनाच्या समारंभामध्ये होतो 16 तारखेला, आणि ते मान्यवर येतात. काही मान्यवरांना 80, 85, 90च्या पुढचे जे असतात ते यायला थोडंसं नकार देतात. मग आम्ही त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या ठिकाणी जाऊन तो पुरस्कार आम्ही त्यांना समर्पित करतो. तर हा एक पुरस्काराचा भाग या परिषदेच्या माध्यमातून दिला जातो. दुसरं असं की ज्या भागामध्ये अधिवेशन होतं त्या भागाचा इतिहास, त्या परिसराचा इतिहास तर समोर येतोच येतो, पण जे अनेक महाराष्ट्रातनं जी मंडळी येतात ती मंडळी आपापल्या विभागातला अथवा परिसरातला अथवा सर्वांगीण शोध निबंध सादर करतात आणि ते शोध निबंध दरवर्षी ISL या पब्लिकेशनमध्ये छापला जातो. अशा प्रकारचे शोध निबंध छापले जातात. हा नेवाशे या ठिकाणचा आहे. नेवाशे या ठिकाणी जवळजवळ 160 पेपर आले, त्यामुळे आम्हाला हे दोन खंड करण्यात आले. एका ह्याच्यामध्ये बागलं नाही, आम्ही दोन भाग केले याचे आणि प्रकाशित केले. याचा फायदा असा होतो, आपण आपल्या गावात राहतो पण आपल्या गावचा इतिहास आपल्याला माहीत नसतो. मी माझं उदाहरण देतो. माझी PhD Malshiras तालुक्यावर, एका तालुक्यावर केली, माळशिरस तालुका. तर माळशिरस तालुक्याचं डॉक्युमेंट मी दिल्ली, मुंबई, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी मिळवलं. ते रेकॉर्ड तिथल्या मान्यवर पुढाऱ्यांना सुद्धा माहीत नव्हतं की आपल्या गावचा इतिहास या कागदपत्रामध्ये दडलेला आहे.
तर अशा प्रकारचा इतिहास हा संशोधनाच्या माध्यमातून समोर येतो, म्हणून या अधिवेशनाचा अतिशय महत्त्वाचा फायदा होतो. दुसरं असं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक संशोधक येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात आणि त्यांच्यापर्यंत हे आपल्या कॉलेजचं मासिक जर्नल प्रत्येकाला दिलं जातं, त्याच्यापर्यंत जातं आणि त्यामुळं आपलं हे कणकवली कॉलेज आहे हे महाराष्ट्राच्या सर्वपर्यंत प्राध्यापकांच्या घरापर्यंत पोहोचतं लक्षात. हा एक उद्देश असतो आणि म्हणून या अधिवेशनाचं हे 33वं अधिवेशन आम्ही प्रस्ताव दिला सरांना, सरांनी होकार दिला. कोल्हापूरच्या मीटिंगमध्ये सर आणि आणखीन कोणीतरी होतं, दोघं जण होते सर, त्यांनी मंजुरी दिली आणि प्रोसिजर सुरू झाली. आम्हाला आनंद वाटला की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातले लोक कोकणात येणार, कारण कोकणामध्ये यायला खूप उत्सुक असतात, पण काहीतरी निमित्त पाहिजे, काहीतरी कारण पाहिजे. आणि योगायोग असा की हे 33वं अधिवेशन या कणकवली कॉलेजच्या संस्थापकांनी आणि प्राचार्यांनी आणि स्टाफनं या ठिकाणी मान्यता दिली. या सर्वांचा मी परिषदेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन आपण हजेरी लावली त्याबद्दल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अरुण सर्वजण, आमचा योगायोग, आमचं नशीब समजा, ही इतिहास परिषद कोकणात या मागासलेल्या देशात प्रथम घडते आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो, आभार मानतो, आभार शेवटी मानतो. तर ही परिषद चांगली व्हावी ही अपेक्षा. कोकणाचे महत्त्व, गड किल्ले, पर्यटन, नंतर जे समुद्रकिनारे वगैरे आहेत त्या सर्वांचा उल्लेख व्हावा ही सदिच्छा. आज परदेशात काय बघायला मिळतं, हे बघायला मिळतं, जे त्यांनी राखलं आहे ते आम्हाला दाखवतात. पण आमच्याकडे ॲक्च्युली आहे ते आर्टिफिशियल आहे, ते आमच्याकडे आहे, ते आम्ही दाखवू शकत नाही, त्यासाठी खर्च करत नाही, ही खंत आहे. आज या पूर्वीच्या इतिहासाचा हा उल्लेख या शोधनिबंधात करावा, भूतकाळातील सर्व इतिहास दडलेला आहे तो दाखवून द्यावा आणि भविष्य काळात आपल्याला इतिहास कसा बदलायचा आहे त्याचं विवेचन करावे. जरूर त्या शोधानंतर शोभा लेखात त्याचा उल्लेख करावा, म्हणजे पुढे इतिहास कसा लागेल, कसा पाहिजे, त्या सुधारणा काय होईल ते विचारात घेतला जाईल आणि त्याप्रमाणे देश घडेल. आज आपण इतिहास, भूगोल, गणित आणि सायन्स या बेसवर हा आमचा जग लाईटीचा कार्यक्रम करतो आहोत आणि त्यात प्रत्येकाचा भाग हा संशोधनात्मक तुम्ही घेता, त्याची प्रगती करता, एक परिषद भरवता, हे त्याच्या मागील हेतू आहे, त्यातून चांगलं निष्पन्न व्हावे ही सदिच्छा. त्यामुळे या कोकणातील हा भाग मागासलेला भाग मी म्हणतो तो लोकांच्या पुढे येईल, लोकांना जे दडलेलं आहे ते दृश्य दिसेल आणि आपण जगाच्या नकाशावर कुठे आहोत त्याचा उल्लेख होईल. खरोखरच इतर देश मी फिरलो पण इंडिया is best. आणि इंडिया जे आहे ते फक्त आम्ही खर्च करत नाही, पैसे खर्च करत नाही आणि लोकांना दाखवत नाही, ते सगळं आमच्याकडे आहे. नाही ते फक्त मत्स्यालय नाही आहे. आणि मत्स्यालय कोकणात होणार आहे ते होऊ घातलेले नाही तर काही अनेक अडचणी असतील, जमिनीची अडचणी असतील. ते झालं तर इंडियातलं फर्स्ट मत्स्यालय ते होऊ शकतं. इतर ठिकाणी होत आहे आणि ते जे आमच्याकडे मत्स्यालय आहे, मासे आहेत, त्या मत्स्यालयाचं उपलब्ध तिकडे बघतो. ते बांगडे आणि ते मोरी ते चिंगूर ते तिथे जाऊन बघतो, खेकडे तिकडे जाऊन बघतो. आमच्याकडे ते आहेत, मग आपण का बघत नाही, का दाखवत नाही, हा प्रश्न आहे. ते इतिहासकारांनी हा इतिहास हा जगाला दाखवावा आणि हे कोकण आहे आमचं ते नावारूपास आणावे. मी एक सदिच्छा व्यक्त करतो की आपण परिषदेने आमचा उल्लेख केलेला आहे, कोकणचं नाव घेतलेलं आहे, त्याचा उत्कर्ष करा, या कोकणाला मान मिळवून द्या, या कणकवली कॉलेजला मान मिळवून द्या. तुमचे सर्वांचे आभार मानतो.
मागे चर्चा करत असताना आमच्या समोर एक विषय आला की आपल्या सबंध कोकण प्रदेशात खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे, पण दुर्लक्षित आहे. जसं कातळ शिल्पाचा विषय आला, याच्यावर प्रचंड मोठं संशोधन होऊ शकतं, कारण अलीकडच्या काळात हा विषय पत्रकार बंधूंच्याच माध्यमातून आणि वर्तमानपत्रातून, मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या समोर येतो आहे. आणि मग आमची अपेक्षा अशी आहे की एवढे दुर्लक्षित किल्ले आहेत, किती म्हणजे तंत्रज्ञान नसताना त्या पिढीने एवढा अनमोल ठेवा उभा केलेला आहे आणि त्याचं जतन करण्याची सुद्धा कुवत आमच्यामध्ये राहिली नाही की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टींना उजाळा मिळेल, त्याची चर्चा होईल आणि हा जो अनमोल ठेवा आहे त्याचं जतन करण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटतं अशा परिषदेच्या माध्यमातून शासन पातळीवर म्हणा किंवा लोकसमूहाच्या पातळीवर एक संदेश दिला जातो आणि कुठेतरी तो अवेअरनेस निर्माण होतो. कारण ऐतिहासिक खुणा जर पुसत गेल्या तर मला वाटतं पुढच्या पिढीला भविष्यकाळामध्ये आपली पिढी कशी होती आणि त्यांचं कर्तृत्व काय होतं याची जाणीवच राहणार नाही. आणि मला वाटतं जगण्यासाठी इतिहास खूप महत्त्वाचा आहे. आणि हीच गोष्ट विचारात घेऊन आम्ही या परिषदेला होकार दिलेला आहे आणि आम्ही प्राणपणाने आणि एक दिलाने ही परिषद यशस्वी करण्याचं अभिवचन आमच्या संस्थेच्या वतीने आपल्या परिषदेला आणि पत्रकार बंधूच्या माध्यमातून आमच्या समूहाला, समाजाला देऊ इच्छितो. अशी परिषद होणं मला वाटतं केवळ महाविद्यालयासाठी नाही आहे, तर जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या शहरासाठी एक विशेष बाब आहे. कारण अशा पद्धतीचे व्यासपीठ उभा करणं आणि ते उपलब्ध करून देणं मला वाटतं ही गौरवास्पद गोष्ट आहे जिल्ह्यासाठी. कारण अखिल महाराष्ट्र पातळीवरच नव्हे तर अखिल राष्ट्रीय पातळीवरची लोक या निमित्तानं आपल्या शहरामध्ये, आपल्या भूमीमध्ये येणार आहेत आणि येत असताना बरेच जण पहिल्यांदा येत असतील, तेव्हा त्यांना हे सगळं दिसेल, त्यावेळी त्यांना सुद्धा एक संशोधनाची समस्या ज्ञात होईल. अरे, याच्यावर पण संशोधन केलं जाऊ शकतं, किती अनमोल ठेवा आहे, किती सौंदर्य आहे, इथं निसर्ग आहे, गड किल्ले आहेत, नद्या आहेत, याच्यावरही कदाचित ते नवीन संशोधक संशोधन करायला इच्छुक होतील, तयार होतील. हाही त्यामधला स्वार्थ आहे. आणि आज बघितलं आपण की कितीतरी शोध निबंध नवीन पिढी नव्या दमाने आणि वेगवेगळ्या पैलूंना विचारात घेऊन तयार करते आहे. तर इथं सुद्धा या व्यासपीठावर या अधिवेशनाच्या निमित्ताने अशाच पद्धतीनं कोकण आणि एकूण प्रांतामधील वेगवेगळे विषय अनेकांना ज्ञात होतील. कारण आम्हाला सिंधुदुर्गात राहतो आम्ही, आम्हाला आमच्या तालुक्याच्या काही गोष्टी माहीत आहेत, काही माहिती नाहीत, त्या ज्ञात होतील. रत्नागिरीमध्ये काय आहे तिकडचे संशोधक इथे येऊन मांडतील. म्हणजे एका व्यासपीठावर एका प्रदेशातील ऐतिहासिक ठेवा हा शब्दरूपाने हा वर्णन केला जाईल आणि त्याच्यामधून जो एक असा दस्तऐवज तयार होईल, मला वाटतं तो पुढच्या पिढीसाठी एक ठेवा असेल. आणि आपली परिषद या पुस्तक रूपाने जे संशोधनाला उत्तेजन देते आहे, खरंच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. पत्रकार बंधूंना मी अधिक बोलत नाही, परंतु यासाठी आमची सबंध मंडळी आम्ही नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनानुसार परिषदेचा निरोप ज्यांच्या माध्यमातून आमच्याकडे आला ते आमचे doctor Somnath Kadam sir, Tisale sir, Bambarkar sir, आमचे पर्यवेक्षक Mahadev Mane sir, Choure sir, Kolhe sir, जातोच असं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आम्ही ज्या पर्पजसाठी, उद्देशासाठी आपणा सर्व सन्माननीय पत्रकारांना इथे निमंत्रित केलेलं आहे, ते प्रतिनिधी करणारे तालुका पत्रकार संघाचे आमचे सन्माननीय आणि आमचे संस्थेचे आणि आमचे ज्येष्ठ
नेटवर्क
आमचं नेतृत्व आदरणीय विजय कुमारजी वळून सर. हा निरोप आल्यानंतर की आपण ही परिषद का घ्यायची या अनुषंगाने मग आम्ही विचारविनिमय केला आणि हा प्रस्ताव आमच्या संस्थेच्या सभेमध्ये मांडला. खरं म्हणजे आम्हाला सांगायला अभिमान वाटतो सर की कुठल्याही चांगल्या उपक्रमाला आमच्या संस्थेने सदैव पाठिंबाच दिलेला आहे आणि क्षणाचाही विलंब न करता आमच्या संस्थेने विशेष उल्लेख करतो की आमच्या डॉक्टर राजेश्री साळुंके मॅडम आणि वळून साहेब म्हणाले, या आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि मग त्यानंतर आम्ही कदम सरांच्या हस्ते आम्हाला तुम्हाला विनंती केली की आम्ही ही परिषद घ्यायला तयार आहोत आणि आमच्यावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी ही परिषद घेण्याची आम्हाला परवानगी दिली. त्यामुळे मी प्रथमतः आपले सर्वांचे मनस्वी आभार इथे व्यक्त करतो. आम्ही आवाहन केलं होतं पत्रकार बंधूंना की खरं म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारची आमच्याकडून अपेक्षा न करता आमच्या महाविद्यालयाच्या उपक्रमांना जी प्रसिद्धी देता त्याबद्दल खरोखर आम्ही सगळ्यांचे ऋणी आहोत आणि असाच प्रतिसाद यापुढेही आपण द्याल अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि आपलं सर्वांचं आमच्या संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो.
यापूर्वी एकदा 15 वर्षापूर्वी चिंचणी या ठिकाणी अधिवेशन झालं होतं ठाणे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आपल्या तळकोकणामध्ये पहिल्यांदाच हे अधिवेशन घेत आहे. या अधिवेशनासाठी गेल्या वर्षीच आमच्या महाविद्यालयाने प्रस्ताव दिला होता आणि आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाने त्याचा ठरावसुद्धा त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेला होता. यापूर्वी कोकण इतिहास परिषदेचं राष्ट्रीय अधिवेशन सुद्धा आमच्या महाविद्यालयानं अत्यंत यशस्वीरित्या पार पाडलं आहे. आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयामध्ये अत्यंत अशा पद्धतीचे राष्ट्रीय उपक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये आदरणीय डॉक्टर राजश्री साळुंखे मॅडम आणि आदरणीय विजयकुमार वळंजू साहेब व आमचे सर्व संस्थेचे विश्वस्त सदस्य यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन आम्हाला असतं. आणि म्हणून संस्थेच्या पाठिंब्यावर लगेचच आम्ही तो प्रस्ताव ठेवला आणि तो प्रस्ताव अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेने मंजूर केला. याबद्दल मी परिषदेचे सुरुवातीला महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या कोकणामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की नेचर आहे, कल्चर आहे आणि हिस्ट्री आहे आणि हे सगळं अखिल भारतीय पातळीवर घेऊन जाण्यासाठी फार मोठी संधी ही परिषद आपल्याला देणार आहे. या परिषदेचं वैशिष्ट्य असं आहे की अखिल भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातून एवढंच नव्हे तर भारताच्या बाहेर दुबईहून काही 10 प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीची ही एका अर्थाने आंतरराष्ट्रीय परिषद होणार आहे. आणि आपल्याला माहीत आहे की आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मुद्दाम सांगतो की महाराष्ट्राने जे 12 किल्ले जे युनेस्कोच्या राष्ट्रीय संरक्षण यादीमध्ये समाविष्ट केलेले आहेत जागतिक पातळीवर, त्यातले 2 किल्ले हे आपल्या जिल्ह्यातील आहेत, सिंधुदुर्ग आणि मालवण. तर ह्या 2 किल्ले हे जागतिक पातळीवर कशा पद्धतीनं गेलेले आहेत त्याचं एक पॉवर पॉईंट प्रदर्शन करण्यासाठीचं एक स्वतंत्र व्याख्यान आम्ही या 2 दिवसाच्या परिषदेमध्ये आयोजित केलेले आहे. दोन स्वतंत्र व्याख्यान आहेत. एक म्हणजे आपल्या या किल्ल्यांचं, 2 किल्ल्यांचं, प्लस आपल्या जिल्ह्यामध्ये 36 किल्ले आहेत. मी इतिहासाचा प्राध्यापक असल्यानं त्याचा जरा अभ्यास आहे. 36 आणि हे 2 अशा किल्ल्यांचं पॉवर पॉईंट प्रदर्शन आपण एक व्याख्यान घेणार आहोत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जे दुर्लक्षित कातळशिल्प आहे त्या कातळशिल्पाचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्याचं एक सत्र आपण आयोजित करणार आहोत. हे 2 स्थानिक सत्र आहेत. आणि इतिहासाच्या बरोबरच कला, वाणिज्य, विज्ञान, टेक्नॉलॉजी, व्यावसायिक सर्वच विषयाचे पेपर या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. आणि जसं आदरणीय जावळे सर म्हणाले, गेल्या वर्षी आम्हाला 2 खंड काढले होते, यावर्षी आम्ही 3 खंड काढणार आहोत. त्यापैकी एक खंड हा इंटरडिसिप्लिनरी असेल, आंतरविद्याशाखीय असेल. आणि अशा पद्धतीनं कोकणातील कला, साहित्य, संस्कृती, ऐतिहासिक स्मारके, किल्ले, राजवाडे, मूर्तिकला, शिल्पकला या सगळ्यांनाच अधिकात अधिक प्रकाशात आणण्याचा प्रयत्न या कोकणातील परिषदेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर आपल्या जिल्ह्यातील इतिहास सर्वांना समजावा या उद्देशाने जिल्ह्यातील ऐतिहासिक वारसा जपणारे काही लेख एकत्र घेऊन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.